Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहीतच असेल की आता काकी गावाकडे आहे. तर बघा, गावामध्येच आता एक खंडोबाचं मंदिर आहे, तिथे आत्ताच खंडोबाची मूर्ती स्थापना सुद्धा झाली आहे. तर आता बघा, सगळे इथे दर्शनासाठी आले आहेत खंडोबा मंदिराच्या. आणि तसेच चंपाषष्ठी सुद्धा आहे. चंपाषष्ठीलाच स्कंदषष्ठी सुद्धा म्हणतात. तर बघा, आता त्याच निमित्ताने सगळे दर्शनासाठी आले आहेत. बघा, इथे माऊ कशी malharला खेळवत आहे. तिला malhar खूपच जास्त आवडतो म्हणून ती नेहमी malharलाच घेऊन असते. तर बघा इथे त्यानंतर इथे नाणी पूजा सुद्धा करत आहे. तर बघा, ही आहे आपली नवीन मूर्ती स्थापना केलेली खंडोबाची सुंदर मूर्ती. तर बघा, त्यानंतर इथे सुजाता माऊ सुद्धा गावाकडे आली आहे, तर ती सुद्धा काकांसोबत पूजा करत आहे. तर आता बघा, इथे सुजाता माऊ वेदला सुद्धा पाया पडवत आहे, तो सुद्धा पाया पडत आहे. त्यानंतर इथे बघा, अण्णा सुद्धा पूजा करत आहेत. त्यानंतर इथे आता काकी सुद्धा पूजा करत आहे. तर बघा, आता इथे काकीची सुद्धा पूजा झाली आहे. त्यानंतर इथे malhar पूजा करत आहे. त्याला तर खूपच आवडतं देवाच्या पाया पडायला. बघा, तो सुद्धा कसा हळद वाहत आहे खंडोबा देवांना. बघा, त्यानंतर इथे रुक्मिणी माऊ आणि नानी पूजा करत आहेत. बघा, इथे मामांनी सुद्धा दर्शन घेतलं आहे. तर फायनली आता इथे सगळ्यांचं दर्शन झालं आहे. तर सगळ्यांनी इथे दर्शन करून थोडंसं इथे आता फोटोशूट करत आहेत सगळे. तर बघा, आता इथे सगळ्यांचं फोटोशूट सुद्धा झालं आहे. लावण्या माऊ सर्वांचे फोटो काढत होती. त्यानंतर बघा, इथे लावण्या माऊने थोडेसे पोज दिले आहेत आणि ती आता दर्शन घेत आहे दत्त महाराजांचं. त्यानंतर इथे बघा, malhar कसं साईबाबांचं दर्शन घेत आहे. बघा कसा उड्या मारतोय तो, त्याला खूपच जास्त आनंद झालाय वाटतं. तर बघा, इथे माऊ सुद्धा दर्शन घेत आहे. सगळ्यांनी सुद्धा दर्शन घेतलं आहे आता. तर बघा, इथे आता काकी व्हिडिओ काढत आहे. तर आता सगळे निघाले आहेत. तर आजचा vlog खूपच छोटा होता. तर भेटूया पुढच्या new vlogमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.